ह्या आमच्या भागात कुठलाही आम्ही विचारलं तर सागर भोसलेचं टॉपला तुम्हाला नाव येणार. आम्ही लोकांसमोर काय असं उगाच जाईत नाही. घातला शर्ट तीनशे रुपयाचा काळी पॅन्ट घातली, आम्हाला मतदान द्या, नगरसेवक आलो, नेता आलो, असलं का नाही. लोकांच्या मनामनामध्ये आम्ही आहे. सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये आम्ही शंभर टक्के आम्ही ती कामं पूर्ण केलेले आहेत. पूर्ण म्हणजे पूर्ण केलेले आहेत, त्यात काय शंकाच नाही. आता काय आहे, विरोधकांना कुठला पर्याय नाही बोलायचा, त्यामुळे ह्या गोष्टी आता या राजकारणामध्ये सर्व उलटसुलट गोष्टी राहणारच होणारच आहे. नगरपालिका जुनी नगरपालिका वडगावची गेली कुठं? सत्तेचा दुरुपयोग झालेला आहे. आम्ही सांगा कुठला दुरुपयोग केला सत्तेचा? आम्ही लोकांची कामं करत आलेलो आहे ना. आम्ही त्यांच्या पार्टीला म्हणलो का विकली गेली, निर्णय चुकीचं घेतलं. आमच्या घरा आम युवा क्रांती म्हणजे एक फॅमिली आहे. जो कार्यकर्त्याचा निर्णय आहे तोच नेत्याचा निर्णय असतो, जो नेत्याचा निर्णय आहे तोच कार्यकर्त्याचा निर्णय असतो. आज आम्ही ह्या वार्डामध्ये सगळ्यात जास्त विक्रमी आम्ही निधी आणलेली आहे दोन हजार सोळापासून. आम्हाला संधी फक्त तीन वर्षेच दोन वर्षेच कोरोनामध्ये गेले आणि तीन वर्षेच आम्हाला विकास कामे करण्याची संधी मिळाली. सगळ्यात जास्त जे निधी आणला आम्ही युवा क्रांती आघाडीने ते सहा नंबर वार्डामध्ये, म्हणजे पूर्वीचा पाच आता सहा झालेला आहे, त्याच्यामध्ये आणलेले आहेत काम, भरपूर कामं केलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिलं काम छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वमेध पुतळ्याचं काम, संभाजी उद्यानचं काम असेल, रस्ता असतील, हायमास असतील, गटरी असतील, त्या पद्धतीनं आता सुतार समाजाला आम्ही चाळीस लाख रुपयाचे सांस्कृतिक हॉलसाठी आम्ही मंजुरी करून आणलेलं आहे. त्यानंतर केदारनाथ मंदिर तांबेवासात ह्या ठिकाणी आम्ही पन्नास लाख रुपये मंजूर करून निधी मंजूर करून आता त्याचं काम एक पंधरा दिवसात चालू होईल. ह्या पद्धतीनं आम्ही लोकांच्याजवळ जात असताना अनुभव आहे आम्हाला. गेले बावीस तेवीस वर्ष धर्मवीर संभाजी तरुण मंडळाचा अध्यक्ष आहे मी, मी माजी नगरसेवक आहे. भरपूर कामं या भागात केलेले आहेत. असंच नाही की आज उठलो आणि कामाला लागलो. प्रत्येकाच्या सुखादुःखात आम्ही शंभर टक्के सहभागी आहेत. ह्या आमच्या भागात कुठलाही आम्ही विचारलं तर सागर भोसलेचं टॉपला तुम्हाला नाव येणार. मतदारांचा बी आम्हाला अतिशय चांगला प्रतिसाद आहे, कारण आम्ही अवेलेबल आहे, लोकांच्या कामाचं आम्ही अवेलेबल आहे. रात्री असून दे अपरात्री असून दे, आम्ही शंभर टक्के लोकांच्यासाठी अवेलेबल आहे. त्यानंतर आमच्या पार्टीनं आमच्या सर्वसामान्य लोकांना युवा क्रांती आघाडीतनं आम्हाला उमेदवार दिलेले आहे, सर्वसामान्य लोकांना उमेदवार दिलेले आहे. आज तुम्ही इथं मतदार मतदारासमोर आम्ही जात असताना दोन हजारला युवा क्रांती महाआघाडीने जेवढं जाहीरनामे दिलेले आहेत शंभर टक्के आम्ही पूर्ण केलेले आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जेवढं जाहीरनामे आम्ही देणार ते शंभर टक्के शंभर टक्के पूर्ण करणार, यातील मात्र शंका नाही. आज आम्ही लोकांच्यासमोर उमेदवारी आमच्या ललिता सागर भोसले म्हणजे माझ्या बायकोला उमेदवारी मिळालेला आहे. ह्यांच्यासोबत संतोष त्यागडे बाप्पा आहेत, त्यांचाही अनुभव आहे जुना, त्यांच्या मिसेस या म प्रभागामध्ये नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. आम्हाला कुठेही या वार्डामध्ये अडचण नाही आहे. आम्ही लोकांसमोर काय असं उगाच जाईत नाही. घातला शर्ट तीनशे रुपयाचा काळी पॅन्ट घातली, आम्हाला मतदान द्या, नगरसेवक आलो, नेता आलो, असलं का नाही. लोकांच्या मनामनामध्ये आम्ही आहे, सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये आम्ही आहे. आज ह्या भागात धर्म संभाजी तरुण मंडळ, भगतसिंग तरुण मंडळ, नागोबावाडी असेल, ह्या परी सावरकर चौक असेल, देसाई गल्ली असेल, ह्या प्रत्येक लोकांच्याबद्दल आमचा चेहरा लोकांच्या समोर आहे. आम्ही प्रत्येकाच्या कामात आहे.
खरं खरं तर तुमची ज्यावेळी सत्ता होती त्यावेळी आता लोकांनी आम्ही काही विचारतो, लोक म्हणतात की आरोग्य सेवा, ते आरोग्य केंद्र असेल, ट्रॉफिक समस्या तुमची.
आज तुम्हाला आरोग्यसेवा सांगायला गेलं तर आज डेंग्यूचं ज्या बा प्रभागामध्ये डेंग्यू कुणाला झाला त्या ठिकाणी आम्ही स्वतःहून फोन करून, इस्लामपूरची टीम आहे, स्वतःहून फोन विजिट करतात, आमच्या वार्डात भागात विजिट करतात. आरोग्य सेवा असेल, सरकारी दवाखान्यात असेल, कुठल्या बस कुठल्याही माध्यमातून मदत काय लागली आम्ही त्याला अवेलेबल आहे, उपलब्ध आहे.
पण लोकांचं असं म्हणणं आहे की दवाखाना आहे पण दवाखान्यात डॉक्टरच उपलब्ध नाही.
आणि दवाखाना हे लोकांचा भ्रम आहे की दवाखाना आहे आणि त्याच्यामध्ये लोकांची सेवा होत नाही. आता माझा जन्म सरकारी दवाखान्यात झाला, सरकारी दवाखाना आमचा जन्म झाला ना. त्या काळात कसं होतं, दवाखाना एक मोठा होता, आता दवाखाना सगळे झालेला आहे. आता त्याही दवाखान्याचा आम्ही मुद्दा आमदार असतील, आमचे अशोकराव बापू माने असतील किंवा धैर्यशील दादा असतील, कलेक्टर साहेबांच्या समोर ही मिटिंग झाली, त्याला आम्ही एक कमिटी काढली, सरकारी दवाखान्याची कमिटी आहे, त्या कमिटीसमोर आमदार खासदारासमोर त्यांनी आम्हाला शंभर बेडची परमिशन दिलेलं आहे. या kolhapur रोडला मेडिकल कॉलेज लागून जागा आहे, त्या जागी शंभर बेडचा दवाखाना मंजुरी दिलेला आहे. ते आता काम चालू होणार आहे. म्हणजे जेवढे आमच्याकडे काम आलेले आहेत शंभर टक्के आम्ही ती काम पूर्ण केलेले आहेत, पूर्ण म्हणजे पूर्ण केलेले आहेत, त्यात काय शंकाच नाही. आता काय आहे, विरोधकांना कुठला पर्याय नाही बोलायचा, त्यामुळे ह्या गोष्टी आता या राजकारणामुळे असं उलटसुलट गोष्टी राहणारच, होणारच आहेत, बोलणं होणारच आहे की काम केलेलं नाही, केलेलं नाही, काम केलेलं नाही तर आता समोर योगा रस्ता तुम्ही जो तिथं उभारलाय हे कॉन्क्रीट करून कोणी केले विचारा की तीन इंच पाईप आता लोकांच्या कुठं दुसऱ्या तिसऱ्या मजली पाणी जायला आले. आज राहिला डी पी प्लॅनचा विषय, तो सकट आपल्या ज्यावेळी एकनाथ शिंदे साहेब मुख्य मंत्री असताना सांगितलेलं आहे, त्याला बी आता स्थगिती मिळेल, ते आता मंत्रालय मंत्रालयात काम केलेलं आहे, ते ते बी आता त्याचा स्टे बी मिळणार आम्हाला. आता विरोधकांच्याकडे भांडवलच नाही ना भांडायला, काय राजकारणात काय भांडवल आहे? आम्ही विकास कामं केलेलं नाही केलं नाही, मग साठ पासष्ट कोटीची कामं कुठे केलीत मग आम्ही? आज या ठिकाणी नवीन वसाहती सांगतो, आज मी प्रभाग क्रमांक सहामध्ये न नवीन वसाहत ज्या ठिकाणी मैलखड्डा असायचा, घाण टाकायची गावाची, तिथं हाय प्रोफाईल सगळी वस्ती, शिक्षक लोक, नोकरीदार लोक, व्यावसायिक लोक त्या ठिकाणी राहत होते. आज तिथं त्या मैदान तिथं केलेलं आहे. जाऊन एकदा बघा मीडियावाले तुम्ही साहेब, तिथं काय आज परिस्थिती केलेली आहे. आज गार्डन केलेले, लोक व्यायाम सकाळ संध्याकाळ असतात, आरोग्य फिटनेससाठी व्यायाम करत असतात लोक, आणि काही युवकांनी केलं पाहिजे.
प्रभाग क्रमांक सहा मध्ये गायरानी जागा कुठं ते शा सायरस पुनावाल्याच्या शाळेला दिली असा एक आरोप होतो.
सायरस पुनावाल्याने ती जागा जी आहे ती विविध संस्थेच्या माध्यमातून वर्ग करून घेतलेली आहे. मग ज्या संस्थेनं नाव वर्ग करून घेतलेले आहे त्या संस्थाच नाही ना तिथं, संस्थाच नाही तिथं चालू, संस्था तिसरीकडे आणि चालू तिसरीकडेच आहे.
म्हणजे हे कुणी हा हा हे कुणाच्या कारकिर्दीत आहे?
हा त्यांच्या कारकिर्दीत झालेला आहे, हा आमचा काय संबंध, त्यांच्या कारकिर्दीत झालेला आहे. नगरपालिका, जुनी नगरपालिका वडगावची गेली कुठं बघा तुम्ही, मीडियावाला चौकशी करून घ्या. जुनी नगरपालिका वडगावला आता जी नगरपालिका आहे त्याला शंभर वर्ष झालं, त्याच्यासमोर एक नगरपालिका, ती नगरपालिका गेली कुठं बघा की तुम्ही, ती नगरपालिका गेली कुठं?
हा, गायरा गायरानाची जागा असताना नगरपालिकेने एखाद्या खाजगी संस्थेला जागा कशी काय दिली म्हणजे?
ती त्यांची सत्ता होती ना, त्या काळात मंजुरी करून घेतलेली आहे त्यांनी. सत्तेचा दुरुपयोग झालेला ना, सत्तेचा दुरुपयोग झालेला आहे. आम्ही सांगा कुठला दुरुपयोग केला सत्तेचा? आम्ही लोकांची कामं करत आलेलो आहे ना.
आज छत्रपती शिवाजी महाराजांचं जे अश्वमेध पुतळ्याचं जे काम आहे ते वडगावची उंची वाढवण्याचं काम आम्ही केलेलं आहे. बघा तुम्ही, या भागात पंचक्रोशीची चर्चा आहे. आम्हाला ती आमची कमिटी होती, त्याला अगदी प्रामाणिकपणे कमिटीने काम केलेलं आहे.
विरोधकाकडून वारंवार त्याच्याविषयी आपल्याला टीका टीका केली जाते, जागा दिली, गायरान जागा दिली.
कुणाला जागा दिली का येणारची?
सायरस पुनावाला.
होय, झालेली आहे. त्यांनी मंजूर वर्क करून घेतलेली जागा. त्यांनी काय केलेलं आहे, संस्थेसाठी करार करून घेतलेले आहेत. ज्या संस्थेसाठी करार करून घेतलेले आहेत तिथे संस्था चालू नाही ना. संस्था आहे चालू तिसरीकडे आणि ही संस्था दुसरी चालू आहे तिथं. हा आरोपच आहे की त्यांनी त्यांनी ते मान्य करायला पाहिजे आणि त्यांनी सिद्ध करायला पाहिजे तिथं कुठल्या संस्था चालू चालू आहेत त्या. ज्या सं शिक्षण संस्था नावावर त्यांनी घेतलेल्या आहेत गैरान जागा, त्या शिक्षण संस्था तिथे चालू आहेत का बघून या साहेब तुम्ही.
आंबेडकरचा पुतळ्याच्या देखील संदर्भात जे विरोधक टीका करतायत की आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा उभा करतो म्हणलेत आणि फक्त कठडा बांधूनच फक्त म्हणजे वडगावकरांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम या सरकारने केलं, अशी टीका त्यांच्याकडे केली जाते.
हो बघा, आमच्याकडं अवेलेबल एक छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण आहे की युवा क्रांती महाआघाडीने फक्त तीन वर्षात ते महाराजांचं काम केलं. त्याच पद्धतीनं आमचा जो पहिला जाहीरनामा युवा क्रांती आघाडी निघणार त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं सगळ्यात मोठं काम पहिल्या जाहीरनाम्यात ते असणार आहे आणि ते शंभर टक्के आम्ही पूर्ण करणार. शंभर टक्के म्हणजे पहिला तेच काम आम्ही पूर्ण करणार.
अं, खरं तर युवा क्रांती आघाडीचा टीका सध्या होत आहे की युवा क्रांती आता वारलीला विकली गेली किंवा महाडिक असं यांच्याकडे गेली, असं जे आता टीका होत आहे, मग त्यावर काय सांगाल?
आमचे लाडके नेते आमदार आपले कोरे विनय कोरे साहेब, डॉक्टर विनय कोरे साहेब, तसंच महादेवराव महाडिक साहेब यांनी युवा क्रांती महाआघाडीला आशीर्वाद दिलेला आहे आणि जिल्ह्याची ताकद आणि आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. आज या दोन जिल्ह्यातली ताकद आज आमच्या पाठीशी आहे. आज एवढी मोठं आम्हाला पाठबळ युवा क्रांतीला त्यांनी दिलेलं आहे की सर्वसामान्य लोकांचं कामासाठी आम्ही त्यांचा आशीर्वाद त्यांनी आम्हाला दिलेला आहे की तुम्हाला काय लागेल ते आमच्याकडून आशीर्वाद घ्या, आमच्याकडे कामं सांगा, निधी मागा, काय वाटेल ते सांगा काम. हे आमच्या हितासाठी त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. हे विरोधकांनी ह्याचा काय केलेलं आहे, मीडियामार्फत गैरवापर केलेला आहे की विकली गेली, हे त्यांनी त्यांच्या पार्टीचं बघायचं. आम्ही त्यांच्या पार्टीला म्हणलो का विकली गेली, निर्णय चुकीचं घेतलं. आमच्या घर आम युवा क्रांती म्हणजे फॅमिली आहे. ह्या फॅमिलीमध्ये सर्वसामान्यपासून नेत्यांच्यापर्यंत एकत्र बसून सगळे निर्णय होतात. जो कार्यकर्त्याचा निर्णय आहे तोच नेत्याचा निर्णय असतो, जो नेत्याचा निर्णय आहे तोच कार्यकर्त्याचा निर्णय असतो. आमच्यामध्ये समतोल चांगला आहे, कुठलं भांडणं नाही किंवा कुठलाही गैरसमज नाहीत. आमच्या पार्टीचे नेते जे निर्णय घेतील, युवा क्रांतीचे कार्यकर्ते जे नेते घेतील ते आम्हाला मान्य आहे आणि आम्ही दोन्ही नेत्यांचा आभार मानतो की त्यांनी आम्हाला खरोखर चांगल्या पद्धतीत पाठबळ दिलेलं आहे. त्याबद्दल त्या दोन्ही नेत्यांना मनापासून मी आभार मानतो.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.